त्याला हमी भाव कसं मिळेल? अलीकडच्या काळामध्ये ते म्हणणार आहेत की आम्ही हमी भाव देणार होतो, पण आम्ही स्वामीनाथनांना भारतरत्न देऊन मोकळे जातो. म्हणजे दहा वर्ष त्यांनी सांगितलं की आम्ही हमी भाव आणणार, डॉक्टर स्वामीनाथनांनी अतिशय चांगलं काम केलं, आम्ही त्यांनी त्यांना भारतरत्न दिल्याचं स्वागत केलं. पण आम्ही त्यांना एवढंच म्हणलं की त्यांना ज्यांना तुम्ही भारतरत्न दिलंय, ज्या कामासाठी त्यांना भारतरत्न दिलंय, त्या कामाला देखील कायदे स्वरूपामध्ये आणा, म्हणजे खऱ्या अर्थानं त्यांना भारतरत्न दिल्यासारखं होईल, खऱ्या अर्थानं या भारताच्या पुत्राचा सन्मान होईल की आयुष्यभर झिजून जे मी काम केलं, ज्यासाठी मला आज भारतरत्न मिळतंय, तर त्या कामाची जर अंमलबजावणी होणार नसेल तर माझ्या ह्या सगळ्या कामाचा, माझ्या ह्या सगळ्या संघर्षाचा, मेहनतीचा फायदा जर माझ्या भारतीय लोकांना होणार नसेल, मी एकटा भारतरत्न घेऊन काय करणार? म्हणजे हा विषय, हा दुटप्पीपणा की दाखवायचं एक आणि करायचं दुसरं. तुम्हाला सांगितलं एम एस पी मिळणार आहे, आम्हाला मतदान द्या, तुमचं मतदान घेतलं, स्वामीनाथनांना भारतरत्न दिलं, बघा मग आम्ही भारतरत्न दिलं ज्यांनी एम एस पी वर अभ्यास केलाय. पण तुमची जबाबदारी होती की देशातल्या भारतीय नागरिकांना किंवा शेतकऱ्यांना एम एस पी देणं. आजही शेतकरी दिल्लीच्या बॉर्डरवर आंदोलन करतायत, वर्षाखाली त्यांनी आंदोलन केलं, वर्षभर आंदोलन केलं, त्यांच्याकडे ढुंकून बघितलं नाही. आपण ह्या देशामध्ये, स्वतंत्र देशामध्ये जन्मलेले सगळे नागरिक आहोत, तर त्याचा काहीतरी आपल्याला मूलभूत अधिकार जे आपल्याला मिळाले ते अधिकार अबाधित ठेवण्यासाठी ही निवडणूक आहे.